नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा, शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहेत कनोली, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, आज जे काही तापमानाची जी काही कंडिशन आहे, ऊन एकदम खूप वाढलेलं आहे. आजच्या घडीला अडोतीस ते चाळीस टेम्परेचरपर्यंत तापमान गेलेलं आहे मित्रांनो. तर प्लॉटची जी काही कंडिशन आहे, हा प्लॉट साधारणतः दोन एकर हा प्लॉट आहे. या प्लॉटची लागवड ते तेवीस वीस फेब्रुवारी वीस फेब्रुवारीची लागवड आहे. आज तेवीस एप्रिल आहे. तर या प्लॉटला आज दोन महिने आणि दोन दिवस पूर्ण झालेले आहेत या प्लॉटला. तर तुम्ही प्लॉटची कंडिशन बघू शकता. हा प्लॉट सुरुवातीपासून, ड्रेंचिंगपासून, खतापासून ते आजपर्यंत हा प्लॉट आपल्या सल्ल्याने बनवलेला आहे. तर या प्लॉटची कंडिशन एकदम सुपर आहे. पानांचं जे काही रुंदीकरण असेल, हे पानांची रुंदीकरण बघा तुम्ही. पानं वगैरे झाड स्ट्रेसमध्ये नाही आहे. जेवढा खाली माल, जेवढा लोड आहे तेवढाच वरी झाडाला फुलं वगैरे पण आहे. शेंडासुद्धा चालू आहे. आज दोन महिने दोन दिवस पूर्ण झालेले आहेत. ही अथर्व व्हरायटी आहे, बघू शकता तुम्ही. प्लॉटची जी काही सेटिंग वगैरे असेल, हे बघा तुम्ही कशा पद्धतीने सेटिंग आहे, म्हणजे एकदम सुपर क्लासिक सेटिंग आहे. तर मित्रांनो, प्लॉटला ड्रेंचिंग असेल, ह्या वेळोवेळी झालेल्या आहे सगळ्या ड्रेंचिंग स्टार्टिंगपासून. खताचे डोस वगैरे सुद्धा सगळे वेळेत चालू आहे. त्याचबरोबर फवारणी मित्रांनो, सहाव्या सातव्या दिवशी कंटिन्यू फवारणी चालू आहे. फवारणी ह्याला शेड्यूल वगैरे असं काही देऊन चालू नाही आहे. दर आठवड्याला या प्लॉटवर मी व्हिजिटला येतो. प्लॉटला जी काही गरज आहे तेच आपण प्लॉटला घेतोय. तर आज दोन महिने दोन दिवस पूर्ण झालेले आहे. या कालावधीत शेतकऱ्यांना काय प्रॉब्लेम येतात, ही जे काही झाडं आहेत मित्रांनो, ज्यावेळेस आपण बांधतो, बांधल्यानंतर ही पानं पिवळी दिसतात बघा, डावणीसारखा प्रकार दिसतोय. परंतु ह्या प्लॉटला बघा तुम्ही, तसं काही प्रकार नाही आहे. एक सुद्धा पान पिवळं नाही. कारण ही ज्या ज्यावेळेस झाडं उचलून घेतली, ज्यावेळेस झाडं बांधणीपूर्वी एक फवारणी घेतलेली होती आपण डावणीसाठी व बांधणीनंतर एक फवारणी झालेली आहे. म्हणून आज प्लॉटची जी काही कंडिशन आहे ती अशी आहे. पानं एकदम फ्रेश व रुंद आहे पानं, म्हणजे रप जाडी पण तेवढी आहे, रुंदपणा पण तेवढा आहे, जेणेकरून झाडामध्ये प्रकाश संश्लेषणची क्रिया असेल, औषधांची जी काही ॲक्सेप्टन्स पॉवर आहे पानांमध्ये, ती एकदम झाड एकदम छान पद्धतीने घेणार आहे. तुमचं पान जर रुंद असेल, चांगलं असेल, तर झाडाची जी काही कॅपॅसिटी औषधं घेण्याची ती एकदम चांगली राहणार आहे. तर मित्रांनो, ह्याला स्ट्रेसच्या काळामध्ये स्टार्टिंगला मित्रांनो स्पॉटलाईट असेल, एक्झाडोस असेल, ग्रीन मिरॅकलसारखा मॉलिक्यूल असेल, त्याचबरोबर खाली ड्रीपमधून ड्रेंचिंगमधून फाईव्ह स्ट्रोक असेल, कृषीवर्धक ऑलराऊंडर किट असेल, स्टार्टिंगला ॲलिटसारखे बुरशीनाशक असेल, अशा पद्धतीनं ह्याला आज सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर ह्याला अधूनमधून कॅल्शियम बोरॉन असेल, ऑक्साईड फॉर्ममधले कॅल्शियम असतील, बोरॉन असतील, अशा पद्धतीनं ह्याला आज डोस गेलेला आहे मित्रांनो. त्याचबरोबर आळीचे मॉलिक्यूल एक्सपोनस असेल, वायगो मुवेंटो असतील, त्याचबरोबर मेरिऑन असेल मित्रांनो बुरशीसाठी, मिराविस डिओ असेल सिजेंटा कंपनीचं, अशा पद्धतीचे बुरशीनाशक वापरून हा प्लॉट अशा पद्धतीनं जमवलेला आहे.
तर प्लॉटची सेटिंग वगैरे एकदम छान पद्धतीने आहे. या काळामध्ये दोन महिने दोन दिवस पूर्ण झालेले आहे मित्रांनो. प्लॉटला ह्यावेळेस काय प्रॉब्लेम येतात, शेंडा वगैरे हळदीसारखा पडणे, पिवळा पडणे असे प्रॉब्लेम शंभर टक्के जाणवतात. म्हणून आम्ही हे प्रॉब्लेम मित्रांनो शेंडा पिवळा पडायच्या अगोदर झाडाला मॅग्नेशियम सल्फेट असेल, फेरससारखी ग्रेड असेल, जी की इंडिकेमची झिरो बेचाळीस सत्तेचाळीस आहे, त्या त्याच्यामध्ये फेरस दोन पॉईंट आठ टक्क्यात आहे. त्याचबरोबर मायक्रोन्युट्रिएंट्स असतील मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी वेळेत गेलेल्या आहे या प्लॉटला. त्याचबरोबर सेटिंगच्या काळात, फुलकळीच्या काळामध्ये एक आपण फवारणी घेतली होती, ॲव्हेन्यू स्टार, ॲव्हेन्यू ॲग्रीइम्पेक्सचा ॲव्हेन्यू स्टार घेतलं होतं मित्रांनो झिरो पॉईंट पंच्याहत्तर मिली लिटरसाठी. प्लॅनोफिक्स बायर कंपनीचं प्रतिपंप वीस लिटरच्या पंपासाठी आपण दोन मिली घेतलं होतं मित्रांनो. व अकरा छत्तीस चोवीस I C L कंपनीची आपण चार ग्रॅम घेतलं होतं लिटरसाठी. तर प्लॉटची सेटिंग असेल, फुलगळीचं प्रमाण असेल, एकदम सुंदर पद्धतीनं, म्हणजे एकदम छान पद्धतीनं आहे मित्रांनो. हे बघा तुम्ही सेटिंग वगैरे एकदम छान पद्धतीनं सगळे. हे बघा मित्रांनो सेटिंग, माल एकदम झुपकेदार आहे. तर मित्रांनो त्याचबरोबर झाडांमधलं जो काही पेरींमधलं जे काही नियंत्रण राहतं, पेर नियंत्रण एकदम व्यवस्थित पद्धतीनं आहे. पान झाडाला पाण्याचं जे काही नियोजन आहे ते वेळेस ज्यावेळेस वापसा कंडिशन आहे त्याच वेळेस आपण झाडाला पाणी देतोय मित्रांनो. स्टा झाडाला जो काही फुटव्याचा जो काही कालावधी आहे मित्रांनो, फुटवा असेल, झाड बनवण्याचा जो काही कालावधी आहे त्यावेळेस परफेक्ट शंभर टक्के ताकद लावून चांगले फॉस्फरसयुक्त चांगले खतं वापरून त्यामध्ये कृषीवर्धक किट वापरलेली आहे, फाईव्ह स्ट्रोक वापरलेलं आहे त्या खतांमध्ये. तर मित्रांनो तुम्ही फुटवा ज्यावेळेस फुटवाचा जो काही कालावधी राहतो त्यावेळेस तुम्ही झाडं बनवताना झाडामध्ये जर स्टोरेज करून घेतलं तर तुम्हाला मित्रांनो पुढच्या जे काही काळ असतो, सेटिंगचा जो काही काळ असतो मित्रांनो, किंवा फळ फ्रूट डेव्हलपमेंट जे काही फळाची जे काही डेव्हलपमेंट राहते मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला जास्त ताकद लावायची गरज पडत नाही. तुम्ही स्टार्टिंगला जर ताकद लावली, झाडाला फॉस्फरस असेल, वेगवेगळे मायक्रोन्युट्रिएंट्स असतील, आपटेकचे औषधं असतील, हे ज्यावेळेस तुम्ही स्टार्टिंगला वापरता त्यावेळेस झाडामध्ये चांगल्या पद्धतीनं स्टोरेज होतं. आणि झाडामध्ये स्टोरेज झालं की झाडाला फुटवा असेल, फुलकळी असेल, ती शंभर टक्के बाहेर फेकणं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं झाडाला नियोजन करून सगळ्या पद्धतीने आणि वा पाणी जे देतोय आपण मित्रांनो, हे बा वापसा कंडिशनला देतोय. झाडाची मुळी वगैरे, हे बा पांढरी मुळी वगैरे एकदम छान पद्धतीनं आहे. खाली वापसा कंडिशनलाच पाणी देतोय मित्रांनो, आपण जास्त पाणी देत नाही आहे आपण झाडाला. तर अशा पद्धतीनं हा प्लॉट आहे मित्रांनो. अथर्व व्हरायटी आहे. पानं वगैरे अशा उन्हामध्ये पानं वगैरे गोळा होण्याचा जो काही प्रकार आहे ह्या झाडामध्ये तुम्हाला दिसणार नाही. पानं वगैरे गोळा नाही आहेत, शेंडा जो कर्लिंग व्हायरस राहतो पानांमधला तो नाही आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं गरजेचं ह्या हिटमध्ये थ्रिप्स, मावा, तुडतुडा जो काही राहतो तो जास्त आपल्या प्लॉटमध्ये नाही आहे. थ्रिप्स, मावा, तुडतुडा, पांढरी माशी तुम्ही हे जर कंट्रोल ठेवलं तर तुमच्या प्लॉटमध्ये मित्रांनो व्हायरस पण लवकर येणार नाही. कारण जे काही स्प्रेडिंग एजंट आहेत हे व्हायरसचे, थ्रिप्स, मावा, तुडतुडा, पांढरी माशी असेल ते तुम्ही कंट्रोल ठेवलं पाहिजे, झाडाला कडवट ठेवलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं या प्लॉटची आज कंडिशन आहे. पानं वगैरे सुद्धा काही गोळा वगैरे नाही आहे, सेटिंग वगैरे एकदम छान पद्धतीने आहे मित्रांनो. एक पंधरा दिवसामध्ये हा प्लॉट शंभर टक्के चालू होऊन जाईल. बाजारसुद्धा आता सध्या एक दोनशेच्या आसपास बाजार गेलेले आहेत.
तर अ, त्याचबरोबर आता मित्रांनो दुपारचे बारा वाजलेले आहेत. प्लॉटची जी काही कंडिशन आहे, प्लॉटमध्ये जे काही पानांचं वगैरे जे काही हे आहे मित्रांनो, ते एकदम छान पद्धतीने आहे. हे बघू शकता, दाखवा इकडं आणा सर. हे बघा मित्रांनो, झाडांमध्ये सेटिंग वगैरे बघा तुम्ही कशा पद्धतीने माल बघा. हे बघा मित्रांनो, हे बघा झाडाला खोडापासून ते शेंड्यापर्यंत फूल आणि फळ एकदम छान पद्धतीने. हे बघा, हे बघू शकता. हे बघा तुम्ही माल एकदम छान पद्धतीने मित्रांनो. हे बघा शेंड्यात सुद्धा इकडं फुलं वगैरे एकदम मस्त आहे. व त्याचबरोबर झाडाची जी काही हाईट वगैरे आहे, शेंडा वगैरे एकदम वरी शेंडा पण बघू शकता तुम्ही, कुठं पिवळा वगैरे हळदीसारखा असा काही आहे का. वेळीच ह्याची मित्रांनो कमतरता डिफिशियन्सी ओळखून ह्या गोष्टी तुम्ही जर सगळ्या वेळेत जर केल्या तर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. झाडाला जैविक अजैविक ताण सगळ्या गोष्टी राहतात मित्रांनो, ते ओळखून तुम्ही वेळीच सगळी ट्रीटमेंट केली पाहिजे. तर मित्रांनो अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.